जुन्या मुंबई-पुणे महामार्गावर नियंत्रण सुटून कंटेनरचा भीषण अपघात झाला. या अपघातानंतर कंटेनरला भीषण आग लागली. या घटनेत क्लीनरचा मृत्यू झाला आहे. सकाळी 6:30च्या सुमारास हा अपघात झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. आज सकाळी जुन्या मुंबई-पुणे महामार्गावर एका ट्रेलरचे नियंत्रण सुटले. या भीषण अपघातात चालक गंभीर जखमी झाला. स्थानिक पोलिसांनी दिलेल्या वृत्तानुसार हा अपघात सकाळी 6:30च्या सुमारास झाला. ट्रेलर मुंबईहून पुण्याकडे जात असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. नियंत्रणाबाहेरचा ट्रेलर रस्त्याच्या कडेला उलटला, ज्यामुळे ट्रेलरला मोठी आग लागली. या अपघातात ट्रेलर चालक गंभीर भाजला आहे. त्याला तात्काळ गाडीतून बाहेर काढण्यात आले आणि त्याला जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. प्राथमिक अहवालानुसार त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. अपघातामुळे मुंबई ते पुणे मार्गावरील वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली होती. आपत्कालीन सेवांनी आग विझवल्यानंतर महामार्गावरील वाहतूक पूर्ववत झाली.